भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांचं आपण अभिनंदनच केलं पाहिजे. हा मिसाईल अटॅक त्यांनी ज्या प्रकारे घडून आणला ते कौतुकास पात्रच आहे. पण मुख्य प्रश्न असा आहे की हा हल्ला दहशतवाद रोखण्यासाठी पुरेसा आहे का? तर मला असं वाटतं त्याचं उत्तर नाही असं आहे. ही गोष्ट मी का म्हणतोय ते आधी समजून घ्या. कारण दहशतवाद्यांचे लॉन्चपॅड नष्ट केले, त्यांचे हेडक्वार्टर नष्ट केले किंवा शेकडो दहशतवादी मारले गेले तरीही पाकिस्तानी फौज काही दिवसातच हे दहशतवादी कॅम्प नव्यानं उभारेल आणि त्यात नवीन दहशतवादीसुद्धा भरती केले जातील. त्याचंही कारण समजून घ्या. पाकिस्तानमध्ये जवळपास बत्तीस हजार रजिस्टर्ड मदरसे आहेत आणि रजिस्टर्ड नसलेले त्यापेक्षा कितीतरी जास्त आहेत. या प्रत्येक मदरशाने जर दरवर्षी एकच मुलगा दहशतवादी बनवला तरीही हजारो दहशतवादी दरवर्षी तयार होतील. आणि पाकिस्तानसारख्या कट्टरतावादी देशात प्रत्येक मदरशात एक दहशतवादी बनवणं हे काही अवघड काम नाही आहे. त्यामुळे हे हल्ले जरी प्रशंसनीय असले तरी ते पुरेसे मात्र नाही आहेत.